आत्ता आम्ही बोटीमधनं खाली उतरलो, काका उतरले ते लगेच. आता किल्ल्यातील आम्ही पुढे हळूहळू जाऊ. ह्या भीती बघू शकताय तुम्ही. ह्या भीतीमध्ये जो चुना आहे तो आहे तसा आहे, दगड झिजलाय तर चुना आहे तसा आहे. हा दरवाजा बघणार आणि आम्ही पुढं जायला चालू करणार आहे.
जंजिऱ्याच्या इथं आलेलो आहे.
तिथनं पुढं प्रत्येक व्यक्ती आम्ही सगळे उतरले. आता तुम्ही बघू शकता ह्यो दरवाजा केवढा मोठा आहे. तिथनं आता आम्ही हळूहळू आत जायला चालू केलं. पूर्ण हा दरवाजा लाकडी. आता हळूहळू आम्ही आतमध्ये निघाले. आतमध्ये आल्यावर इथं पूर्ण असा दरवाजा बघून घेतला आणि इथं तिकीट काढावं लागलं आम्हाला. पर पर्सन 25 रुपये काहीतरी तिकीट आहे. तिकीट काढून हळूहळू आता आम्ही परत इथं तिकीट चेक करून आतमध्ये गेलो. तुम्ही बघू शकता राजवाड्यातील आहे असे आहेत, फक्त इथं स्वच्छता नसल्यामुळे हे असे पडके राहिलेले आहेत. तुम्ही बघू शकता हा राजवाडा, I think मला हा राजवाडाच वाटतोय पूर्ण.
आता आम्ही गोड पाण्याचं पाणी
आता आम्ही या विहिरीकडे निघालो. तर ही विहीर बघा, पूर्ण हिरवी झाली कशी हिर. आता तुम्हाला दावतोच हिर ही.
खाली सोडून येते इकडं. केवढा आहे रे.
आता हळूहळू पुढे निघालो हिर बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता हिर मध्ये काहीतरी ते लाकूड दिसते आम्हाला. परत हिर बघा पूर्ण गोल अशी हिर आहे, हिरवं पाणी झालेलं आहे ते हिरीचं.
नाही त्यामुळे
आता परत आम्ही हिर बघून पुढं इकडच्या दिशेने निघालो पूर्ण.
सगळे
आता त्या राजवाड्याकडे ते दिसतोय असं राजवाड्यासारखं, त्या राजवाड्याकडे आम्ही निघालो.
मी निघालो आता राजवाड्याकडे.
शिवराम आणि अत्तर्व पुढे चालत आहेत दोघं, त्यांच्या जोडीला प्रतीक पण आहे.
पुढे सगळे तो नुसता पैसे पैसे घेतात.
आता हळूहळू आम्ही वर निघालो.
नाही ह्याला सगळं ते
पायऱ्या चढ चढ, ह्या पायऱ्या I think आत्ता तयार केलेल्या दिसतात आहे.
नाही, आता आता तयार केलं ते. आताच बांधकाम ओळखतं.
आता या आम्ही राजवाड्याकडं निघालो. आतमध्ये राजवाड्याकडे जाणार.
गड कमी पडघर दिसते,
तुम्ही झाडं झुडपं सगळं बघू शकता. राजवाडा त्यांना आता वाटतोय राजवाडाचा आहे काय माहीत नाही मला, पण हा पडेक स्थितीत आहे, पूर्ण असा पडलाय.
गड कमी पडघर दिसायला लागला.
हळूहळू राजवाड्याकडे आतमध्ये जाणार आम्ही. तर ह्याच्या भिंती आहेत त्या अशा एकदम अशा चांगल्या अवस्थेत आहेत. बघू शकता वर पण असं दरवाजे बिरवाजे व्यवस्थित.
पूर्ण असं पहिला राजवाडा.
आतमध्ये सगळं खंडरच झाले, सगळं असं पडलेलंच आहे.
अरे तिने स्वच्छता करायला पाहिजे, इथं काय करणार नाही सोडा.
आता आतमध्ये बघा पूर्ण बघू शकता तुम्ही, असं कसं पडकच झाले सगळे, झाडे झुडपे उगवले ते. जर हा राजवाडा का काय आहे ते जर पहिल्यासारखं असतं तर बघण्यासारखं चांगलं होते. आता इथनं पुढं आम्ही हळूहळू निघालो.
प्याचे पाण्याचे हे.
इथनं हळूहळू आता आम्ही पुढे निघालो. एक आम्हाला तलाव दिसला आहे, तो तलाव बघायला जातोय.
आता मी खाली जायला निघालो.
तिकडून तलावाकडून निघालो आम्ही आता.
खाली जाऊ ना
तलावाकडे आता परत येणार आहे.
महाल.
पहिलं वरचं जाऊन बघून येऊया म्हटलो. याच्या भीती बघू शकता या इमारतीची कसली आहेत. हळूहळू पप्पा त्यानं आम्ही पुढे निघालो.
हळूहळू असं ट्रॅव्हलिंग करत पुढे निघालो. वातावरण पण उन्हाचं आहे, जास्त उन्हाचा तडाखा आहे.
पाणी किती रे?
ही बघू शकता तुम्ही हिरमध्ये पाणी एकदम स्वच्छ दिसतंय. आता मी पुढं तुम्हाला दावेलच ती हिर. आता आम्ही निघालो वरच्या दिशेने, ज्या किल्ल्यावर तोफांची संख्या जास्त आहे. ही बघा इमारत पूर्ण कशी वाटते इमारती, त्याच्या कडलाच इकडे ही हिर. नंतर ही बघू शकता तुम्ही हिर, हिर ही जवळनं तुम्हाला दावणारच आहे. आता आम्ही वरच्या दिशेकडे निघालोया, म्हणजे किल्ल्याच्या त्या साईडला आम्ही जी एंट्री केली त्या गेटपासून त्याच्या मागच्या साईडला आपण निघालोय. पूर्ण चालण्यासाठी पण किल्ला बघण्यासारखा किल्ला आहे पूर्ण समुद्रामध्ये. आणि पायऱ्या या बघू शकताय हळूहळू. तर आम्ही असं निघालोय पुढं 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 पुढं.
काय माहिती, तिकडे असेल दुसरी एंट्री गेट.
आणि तुम्ही बघू शकता समुद्र थोडा थोडा दिसतोय. आता आम्ही बरोबर त्या इमारतीपासून पुढं आलो. हे समुद्र बघू शकता तुम्ही. परत हळूहळू आता मी पुढं निघालोय.
असेल तरी ते बारका असेल रे. तिकडचा दिसतोय.
छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेला किल्ला. हा किल्ला जिंकण्यासाठी तो किल्ला बांधला होता. इथनं पुढं निघालो. ते आता किल्ला बघितला. खाली बघू शकताय पूर्ण झाडच झाडं दिसतात. तीन हिर, इकडे तो राजवाडा. आणि आता आम्ही याच्या मागल्या साईडला तुम्हाला सांगितलं असं दरवाजाच्या मागल्या साईडला तिकडे निघालो. पूर्ण बघण्यासारखं बघू शकताय कसं आहे किल्ला.
काय माहिती.
म्हटलं की पूर्ण ट्रॅकिंग भागच झाला म्हणायला गेलं तर. इकडे काहीतरी काम चालू आहे बहुतेक.
वीज काय लागले रे.
बहुतेक इथं बोटी उतरायचं बनवायचं चाललं आहे I think. इथं काम चाललं आहे. इकडे खाली पूर्ण असं खंडर झाले पडलं आहे सगळं. नंतर किल्ल्यावर बघण्यासारखे सगळंच काही काही जास्त आहे. तुम्ही तोफा पण बघू शकता. मी नंतर त्याजवळ जाईलच. इथनं जरा दिसते समुद्र पूर्ण, तो बघू शकता कसली तोफ आहे. मागाशी टोच आहे आणि पुढं एकदम असं तोफ आहे. ते इथनं एकदम शांत वातावरण, लाटांचा आवाज आणि तुम्ही समुद्र बघू शकताय कसलं व्ह्यू दिसतो इथनं, एकदम खट्ट.
त्या किल्ल्यावर नाही वाटत.
आणि बघित बघित आम्ही आता तोफांच्या दिशेने निघालो. तुम्हाला तोफ धावतो, तोफ बघू शकता तुम्ही. ही तोफ केवढी मोठी वाटत्या. ही 62 ह्याच्या अंक टाकला, 62वी तोफ, म्हणजे ज्या 500 का काहीतरी तोफ आहे त्या किल्ल्यावरती. आता परत आम्ही हळूहळू चालणार इकडनं पुढं. किल्ला फिरायचं आम्हाला 45 मिनिटाचं टायमिंग दिलं आहे. त्या टायमिंगवरच आम्ही किल्ला पूर्ण फिरून त्या आमची जी बोट आहे त्या बोटीपाशी आम्ही परत जाणार आहे. आता आम्ही त्यात मी तोफाकडे निघालो. त्या ती तोफ बघू शकता तुम्ही कशी मागून अशी टोच आहे त्याला, पुढं असं पूर्ण वेगळंच, म्हणजे असं तोफ ही वेगळ्या टाईपची आहे.
त्या रे का ना भीतीला अशी लाव खवायचे म्हणजे माग जायचे.
ही बहुतेक अशी का नाही मागं असे लावून ठेवत असणार आहेत. त्या काळी जी टेक्नॉलॉजी वापरल्या ना, काही विचारूच नका. ही तोफ बघू शकता कसले मागं टोच दिसते. परत ही पण तोफ केवढी मोठी आहे बघा. तुम्हाला किनारपट्टा दिसत असेल, ते पुढं दिसते. आम्ही तिकडनं इकडं आलो. ती तोफ बघा, तोफ बघत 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 इकडं खाली बघू शकता कसलं भारी दिसतंय पूर्ण किल्ला.
येते बोट परत येते, तेवढा काय विषय नाही. हे वर कुठून गेलं? हे मेन राजवाडा आहे का?
म्हणा गेलं तर महाराष्ट्रात किल्ले पडले, त्याच्यामुळं जरा बघण्यासारखे जास्त काय काय होतं महाराष्ट्रात पूर्ण.
आता मी निघालो वर.
आता आम्ही शिवराम ते त्या ह्याच्यावर गेले ते, म्हणजे माझे भाऊ बिऊ तिथं गेले ना, आम्ही पण तिकडे निघाले बघायसाठी काय आहे वर. आता आम्ही तिथं पुढं हळूहळू निघालो. इथं पहिलं काहीतरी असणार आहे, ते शिवराम ते दिसते ते बघा.
किल्ला वय ह्यो.
आता मी पायऱ्या चढतोय वर आणि त्यांच्यापाशी पोचतो, तिथनं तुम्हाला व्ह्यू दावतो.
हा
तुम्ही बघू शकताय जास्त उंचावर आल्यागत वाटते. न तोफ इथं पण तोफ आहे, झेंडा आहे इथं, झेंडा बघितला.
हे कशाला काय
तुम्ही बघू शकता फॉरेनर आहे बघा, मी झूम करतो त्याच्यावर. फॉरेनर आहे. महाराष्ट्रामध्ये फॉरेनर येऊन सुद्धा किल्ले बघण्यासाठी येतात. ते फॉरेनर दाखवलं तुम्हाला. आत्ता आम्ही परत व्ह्यू बघा. परत मी खाली आलो, खाली आलो हे जरासं एवढं वर दमलेत की बहुतेक इथे येऊन बसायचे इथं, <laughs> तसं काहीतरी आहे. परत आम्ही आता हळूहळू खायला साईडला चालायला लागलो, खायला साईडला जाणार. आता तुम्हाला ते म्हणलं होतं मग अशी विहीर, आता त्या विहिरीकडे गेलो बघा. ती विहीर बघू शकताय. विहिरीमध्ये इतकी मासे आहेत तिथं. आता तुम्हाला दाखवतो शिवराम ते तिथं, आम्ही तिकडे जाणारच आहे. मासं बघू शकता तिथं, जी इथं काळं दिसते ती पूर्ण मासं आहेत.
दिसतात मासं, पूर्ण मासं आहेत. आता आम्ही त्या विहिरीकडे निघालो. त्या जंजिरा किल्ला जवळची विहीर, तिथं मासं किती मासे आहेत बघा, तुम्हाला दावतो. मी आता खाली जातो, थोडा झूम करतो, झूम करतो आणि मग किती मासे आहेत. आणि शिवरामला म्हटलं जरा धर बघू, शिवराम धर धर बघू मासं.
ए तिकडे नको.
त्याला सांगितले धरायला, बघूया धरते काय नाही, त्याला गावते का बघ.
हे कशाला करते ते?
किती मासे आहेत बघू शकते, एक एक केवढा मोठा मासा काय घावणं झाला याला. ते ते घावानं ते खाया टाकले की तेवढ्या पुरते येते ते, ते मासं काय घावणं झालं.
धर की लवकर.
ते प्रयत्न तर करतोय धरायचा, पण काय घावणं झालं.
गावात नाही. धर धर धर.
पकड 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 की, घावणं झालाय मासा. ते खावटं खाया टाकले की पकडाय बघतो की मासा काय घावणं झालाय.
अरे हात घालतो खाली. ए शिवराम तिथे घेते, हातात धर.
असाच किल्ला बघत शिवरामनं खाया घेतल्या हातात, तर बघूया गावतोय का नाही, त्याला काय घावना.
अरे ते ना ते लय स्पीड ना बा इथं.
मासं बघू शकता तुम्ही किती तळमळ करते ते खायसाठी.
त्यांचा एक्सपिरियन्स असणार तेवढा.
तर आम्ही तिथनं बाहेर आलो, तर आम्ही निघालो या इकडच्या दिशेने.
तर मित्रांनो बघा बांधकाम.
किल्ला पूर्ण बघायचा आहे, हे बघू शकताय कसलं भारी आहे, एकदम शांत गार वाटते कसलं इथं गार. खिडक्या बिडक्या आहे तिथं पहिल्या काय. तर हळूहळू आम्ही खायला साईडला निघालो. आता इकडनं बघू शकता, इकडनं शिवरामजीन खाली, आम्ही इकडनं आलो. या साईडनं एक बोधगयागत आहे पूर्ण, कसलं हाय क्वालिटीचं बांधकाम केलं आहे बघा इथं, असं गोल असं बांधलं आहे. इथनं बघू शकता हे काय बहुतेक जेवणाचं का काहीतरी आहे इथं, जेवणाचं काय संडास बाथरूम काहीतरी बनवलेलं आहे I think हे. हां असंच काहीतरी आंघोळीचं ते भांडं वाटतं इथं. इथनं आता पुढं बघू शकता असं रूम रूम तयार आहे तिथं, बहुतेक हे तसंच काहीतरी आहे. तिथनं खाली काहीतरी, इथनं खाली काहीतरी आहे बघायला निघाले. खाली हळूहळू उतरतो, शिवराम निघाला. मोबाईलची बॅटरी लावतो, थांबा एकच मिनिट, चालू करतो बॅटरी. हां आता मोबाईलची बॅटरी चालू केली. आतमध्ये बघू शकता बहुतेक हे धान्य कोठार का काहीतरी आहे पूर्ण.
त्या पोरासने मला म्हणजे पब्लिक असलं म्हणजे कसं
मला वाटतं हे धान्य कोठार नाही तर सुरुंग टाईप काहीतरी असेल.
काय
बघू शकता आतमध्ये असं आहे, हे काहीतरी पॅक केलं हे आणि आत्ता बहुतेक हे सुरुंग मार्गे काहीतरी असणार आहे. इथनं पूर्ण आत्ताही सिमेंटने पॅक केले. आतमध्ये गार वाटते. तर पूर्ण धावतो तुम्हाला. इकडनं पण आहे, इकडे की इकडनं मी इकडे बघू शकते खिडकी आहे, त्याच्या खाली आम्ही इकडे पण तसंच आहे. वटवाघळ आहे तिथं, आहे का बाई वटवाघळ आहे इथं.
आता तिथनं बाहेर निघूया. तुम्हाला दावलं आतमध्ये भुयारी मार्ग ते नसणार आहे. इथं कसं बंद केले सगळं, त्यामुळं काय माहीत नाही. आता तिथनं बाहेर येतो, बाहेर येतो.
जुन्यातली
आता तुम्हाला दावतो, बाहेर आलो मी आणि इथं दिसते ते बहुतेक हे संडास बिंडास काहीतरी असावं I think, असं वाटतं आम्हाला.
पलीकडे
पाणी जायचं ठिकाण आहे म्हटलं ते संडास बाथरूम नाही तर आंघोळीचं काहीतरी असणार आहे. पहिल्या काळातली जी संडास ती नसायची इथं, ती असं तयार केलेली. ह्याचा खरं म्हणजे नक्षीकाम तुम्ही बघू शकता, कसलं भारी नक्षीकाम आहे त्या दरवाजावर. आता आम्ही इकडच्या साईडला निघालो.
मुजलं या.
ती भीत आहे ती तटबंदी आहे, म्हणजे जी समुद्राकडनं दिसते ती तटबंदी आहे, तिच्याकडे आम्ही आता निघालो. ह्याच इथं बघू शकतो तोप एक आहे. तिकडे पुढं पण मला ऐकून माहिती आहे की तोप मोठी तोफ आहे तिथं.
15 इथं.
हे आता काहीतरी नी बंद केले थोडं थोडं. आता आम्ही आतमध्ये गेलो. हा इथं पण असं कसं थंड वातावरण आहे. हे बुरुजावर आहे आपण बहुतेक. हे बघू शकता ब्लॉक ब्लॉक कसं आहे नुसतं. आतमध्ये निघालोय. मग धावतोय कसं बाहेर एकदम खतरनाक वाटतंय. आणि बुरुजावर बसून इथनं व्हिडिओ केला बघा. हे बघू शकता समुद्र आणि तो बघा बुरुज भीत, ते समुद्राच्या असणारी भीत आहे. आता आपण पुढे जाऊया. हे तोफा आहेत. आम्ही या बुरुजावरच आहे. मी ते दावलं ते पण बुरुजावर, हे पण बुरुजावर. पूर्ण किल्ला फिरून आम्ही आता हळूहळू बाहेरच्या दिशेने निघालो. ही तोफा बघू शकताय. मला मगाशी पण सांगितले तर 500पेक्षा जास्त तोफा काहीतरी आहे. तोफा बघत बघत आम्ही आता पुढे निघलो. इथे एक मोठी तोफ आहे, इथून पुढं तुम्हाला दावतो, हे बघू शकता. आणि इथं बघत बघत आम्ही पुढं बुरुजावरच आहे. आम्ही बुरुज बघणार. शिवराम ते नाहीत बघा इथं, तर फोटो काढूया म्हणताय ते, फोटो काढला. आणि हे बघू शकत आहे तोफांवरनं पूर्ण असं नंबर टाकले ते, कुठली तोफ कुठली. हे आम्ही बोटमधनं आलेलो ते तोफा. ते बघू शकतो केवढ्या मोठ्या तोफा आहेत त्या. विचार करू शकता ना, भल्या मोठ्या तोफा आहेत त्या, केवढ्या मोठ्या वाटतात. ती एक बघू शकता पुढे आहे ती केवढी मोठी तोफ वाटते बघा. ती पण बघू शकता तो. शिवराम म्हातारे इथं फोटो काढणार आणि.